नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, हे बाल्कनीमध्ये पुदिना आहे, माझ्या बाल्कनीमध्ये लावलेला. मी तोच कुंडीतला छान असा फ्रेश फ्रेश पुदिना घेत आहे. तर पुदिना छान असा होता हिरवागार माझ्या बाल्कनीमध्ये. मी म्हटलं चला हाच घेऊ फ्रेश फ्रेश. तर हा मी पुदिना काढलेला आता बाल्कनीमधून. आणि आज आपण काहीतरी असा खास चमचमीत असा बेत बनवणार आहोत. नक्की गेस करा काय असेल तर. बघा, हा घेतला पुदिना. आता याच्यानंतर आपण ना पाण्यामध्ये ना चिंच ॲड करतोय आणि गूळ, माझ्याकडे गुळाचे क्यूब होते त्यामुळे मी गूळ ॲडचे क्यूब टाकले. तुमच्याकडे थोडा याचा गूळ असेल मोठा भेली तर तुम्ही कट करून तो पाण्यामध्ये असा ॲड करून ठेवा. एक तास तरी आपल्याला हे गूळ आणि चिंच पाण्यामध्ये भिजवायचं आहे. आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं काय बनवणार आहोत आपण. तर सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे, लहान मोठे सर्वांना आवडतो. तर हे असं आपल्याला त्याच्यामध्ये गूळ आणि हे टाकायचे. आणि याच्यानंतर आपण आता घेतोय बटाटे. स्वच्छ धुवून बटाटे घेतले मी आणि ते टाकलेले उकडायला. बघा, बटाटे, चिंच, गूळ, पुदिना काय आहे तर गेस करा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, आता आपले टाकले बटाटे आपण उकडायला. आणि याच्यानंतर ना आपण हे सर्व असं कुकरला लावून घ्यायचं आहे. आता हा कांदा कांदा चिरून घेतला मी बारीक. आणि ही कांद्याची पात, कांद्याची पातसुद्धा मी बारीक चिरून घेणार आहे. हे स्वच्छ धुवून घेतलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला. आपले बटाटे उकडून झालेले आहेत आणि कांदा पात, कांदा वगैरे सर्व चिरून झालं, कोथिंबीर वगैरे. आणि हे घेतलं मी मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि अद्रकीचा एक छोटा तुकडा. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे, अद्रकीचा तुकडा आणि ते सुद्धा टाकायचे त्यामध्ये. हे मिक्सरला असं जाडसर झाल्यानंतर थोडं पाणी ॲड करून पुन्हा बारीक करून घ्यायचे आपल्याला. आणि ते गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचे. का बरं, तर आपण बनवतोय पाणीपुरी, सर्वांच्याच आवडीची. तर हे घेतलं चिंच आणि गूळ, ते हे झालेलं सर्व भिजलेलं, त्याला पण असं हाताने थोडं हे करून घ्यायचं आहे आणि ती चिंच अशी निघून जाते मग छान बल्ब निघतो त्या चिंचेचा, ते पण गाळून घ्यायचं आहे आपल्याला चिंचेचं पाणीसुद्धा. आणि हे असं भांड्यामध्ये टाकून आपल्याला असं छान गाळणीने गाळून घ्यायचं आहे त्याला. हे चिंचे गुळाचं पाणी आणि अगोदर आपण गाळलेलं मिरचीचं आणि पुदिन्याचं पाणी. तुम्हाला वाटलंच तर वेगवेगळं करू शकता किंवा एकत्र पण तुम्ही हे पाणी करू शकता, छान टेस्ट लागते. आणि हे आता आपण हे पाणी पण गाळून घेतोय, याचं तिखट हिरव्या मिरचीचं. हे असं आपल्याला त्याचं सर्व काढून घ्यायचं आहे छान, फक्त पाणी पाणी. आणि घरचं एकदम भारी टेस्ट लागते. हे घेतला मी एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला, काळं मीठ, चाट मसाला. तुमच्याकडे जेवढा अवेलेबल असेल तेवढं, नुसतं पाणीपुरी मसाला जरी असेल ना तरी चालेल. हे टाकलं आहे मी आता पाणीपुरी मसाला एक चम्मच या पाण्यामध्ये, आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा मी एक चम्मच पाणीपुरी मसाला टाकणार आहे. आता हे घेतलं मी काळं मीठ थोडंसं, कारण साधं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडंच प्रमाण घ्यायचं. हे साधं मिठाचं प्रमाण चवीनुसार वाटल्यास तुम्ही टेस्ट करून बघू शकता, कमी किंवा जास्त झालं तर. हे आता याच्यामध्ये पण मी टाकते. आणि सोपा पर्याय, तुम्हाला जर लगेचच याचं मिक्स करण्याचं प्रमाण कळत नसेल ना तर दोन्ही पाणी एकत्र करायचे आणि छान असे मसाले घालायचे, एकदम भारी टेस्ट लागते. नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज पडल्यानंतर लगेच तुम्हाला बघायला मिळतील. हे असं. आणि पाणीपुरी नक्की आवडत असेल तर कमेंट करून सांगा की हो पाणीपुरी आवडते म्हणून. कोणाला आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडते, आहे की नाही? आणि ती पण घरी बनवली ना तर अनलिमिटेड खायला भेटते. बाहेरचं तरी मोजून मापून असतं, घरी बनवलेलं छान कितीही आपण खाऊ शकतो. त्यासाठी ना शक्यतो घरी हे बटाटे मॅश केलेले मी थोडंसं लाल तिखट ॲड करते, आवडतं आम्हाला त्यामध्ये, म्हणून तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही स्किप करा. हे टाकते चवीनुसार मीठ त्यामध्ये. ते बघितलं कीच ना तोंडाला पाणी सुटतं. थोडं मी घेतलेला आहे चाट मसाला. आणि एखादी दोन गोष्ट नसते स्किप केली तरी चालेल, पण छान घरच्या घरी पाणीपुरी बनती बरं का. आता हा कांद्याची पात आता मी कट केलेली, कोथिंबीर, आता सर्वात पहिले कोथिंबीर, नंतर कांद्याची पात, कांदा, हे सर्व आपण मिक्स करतोय. आणि तुम्ही जर छोले उकडून घेतले ना ती पण भारी टेस्ट लागती. मला आठवण नाही राहिली त्यामुळे मी उकडले नाही, नाहीतर मी बऱ्याच वेळा उकडत असते. हरभरे पण उकडून टाकले ना मिठाच्या पाण्यामध्ये, खूप छान टेस्ट येते. आधी भिजत घालायचे नंतर उकडायचे. हे आता सर्व मिक्स करायचं आहे. वा किती भारी दिसते बघा, किती छान रंग आलेला. आणि हे आपलं झालेलं आहे रेडी पाणीपुरी. चला तर या खायला पाणीपुरी. आणि ह्या पुऱ्या आता मी फोडून घेतल्या, त्यामध्ये मी टाकून दाखवते तुम्हाला कसं टाकायचं. तर सर्वांनाच माहिती आहे टाकायचं तर, सॉरी पण एक जस्ट मी भरून दाखवते. हे असं आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तोंडाला पाणी सुटतं बघा पाणीपुरी बघितली की, सर्वांनाच आवडते. हे अशी आपली पाणीपुरी रेडी झालेली आहे. या तर मग खायला चमचमीत अशी पाणीपुरी. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. हे असं आपण त्यामध्ये बटाटा टाकून घेतला. आता आपले पाणी आपण टाकणार आहोत त्यामध्ये. हे थोडं तिखट पाणी, त्याच्यानंतर गोड पाणी. तुम्हाला जर आवडत असेल तर स एकदम मिक्स केलं ना खरंच दोन्हीसोबत तरी पण छान टेस्ट लागते. आणि जर मुलं मुलं आहेत छोटे तर वेगवेगळे ठेवलेलं चांगलं, कारण त्यांना जसं लागलं तसं ते घेऊ शकतात. आणि याच्यावर आता असे टाकल्यानंतर बारीक शेव टाकायचे वरतून, खूप छान टेस्ट येते. बारीक शेव, छोटा कांदा कट केलेला, एकदम भारी लागते. चला तर माझ्या रेसिपीज आवडत असतील बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा. भेटू अजून नवनवीन रेसिपीजमध्ये. बाय.